Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
भद्रावती मुख्य बाजारातील देशी दारूचे दुकान हटविण्याचा ठराव मंजूर. भद्रावती शहरातील मुख्य बाजारात सुरू असलेले देशी दारूचे दुकान बंद करण्याचा ठराव नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेत सर्वानुमते मंजूर करण्यात आला. गाळा क्रमांक सव्वीस व सत्तावीस शून्य एकचा फेरफार रद्द करण्याचाही निर्णय घेण्यात आला. निवडणूक काळात दिलेल्या आश्वासनानुसार सत्ताधारी शिवसेनाने हा निर्णय घेतल्याचा दावा केला असताना भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडूनही श्रेयाचा दावा करण्यात आला आहे. नगराध्यक्ष प्रफुल्ल चटकी यांच्या नेतृत्वाखाली ठराव मंजूर झाला. काँग्रेसचे ॲडव्होकेट सुनील नामोजवार यांनी आश्वासनपूर्तीचा दावा केला, तर माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकर यांनी हा निर्णय आकसातून घेतल्याचा आरोप केला. प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
मित्रांनो, नमस्कार. मी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भद्रावती शहराच्या मार्केटच्या मध्यभागी असणारी दारूची भट्टी असण्याबाबतचं आन- आश्वासन मी संपूर्ण भद्रावतीकरांना दिलं होतं. निवडणुकीनंतर मी जरी थोड्याफार फरकाने नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मला हार पत्करावी लागली, तरी पण आपण दिलेलं जे आश्वासन आहे ते आश्वासन पूर्ण करणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून आम्ही सर्व काँग्रेस वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेवकांनी माननीय अध्यक्ष आणि माननीय मुख्याधिकारी यांना हा दारू हटवण्याबाबतचा प्रस्ताव विषय सूचीमध्ये घेण्याबाबत त्यांना निवेदन दिलं होतं. त्यानुसार आज सर्वसाधारण सभेमध्ये हा विषय घेऊन त्याच्यावर चर्चा झाली आणि हे दुकान तात्काळ हटवण्यात यावं, जी नगरपालिकेने दिलेली जी एन ओ सी आहे ती सुद्धा रद्द करण्यात यावी अशा पद्धतीचा ठराव आज संपूर्ण भद्रावती शहरातील सर्व पक्षीय नगरसेवकांनी त्या ठिकाणी मंजूर केला. त्याबद्दल मी सर्व नगरसेवकांचं, अ, नगरपालिका प्रशासनाचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आपण नुसता ठराव करून चालणार नाही, तर जोपर्यंत तो ते दुकान त्या ठिकाणाहून हटणार नाही तोपर्यंत आपला हा लढा असाच चालू राहील. आपण सर्वांनी या लढ्यास सहभागी होऊन आम्हाला साथ द्यावी अशा पद्धतीची विनंती आपण करतो. तुमच्या या सहकार्यामुळेच आज आम्ही हा ठराव या ठिकाणी करू शकलो. त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
काल जो नगर परिषदेने जो ठराव घेतलेला होता, जे भाजी मार्केटमध्ये जे दुकान आहे ते हटवण्यासंबंधात किंवा त्या ठिकाणी त्याचं स्थलांतर होण्यासंबंधात, याबद्दलचा काल एक व्हिडिओ प्रसार माध्यमावरती व्हायरल झालेला आहे. तर यात नेमकं श्रेयवादाचं जे काही भूमिका आहे ते कोणी लाटण्याची शक्यता आपल्याला दिसते आहे?
अ, नमस्कार. काल भद्रावती नगरपालिकेची पहिली सर्वसाधारण सभा ही घेण्यात आली होती आणि त्याचा अजेंडा हा दिनांक दोन फरवरीला काढण्यात आला होता. आणि जेव्हा निवडणूक लागली होती तेव्हा या क्षेत्राचे शिवसेनेचे लोकसभा संघटक माननीय मुकेश भाऊ जीवतोडे आणि मी नगराध्यक्षाचा उमेदवार प्रफुल्ल चटकी आणि सर्व शिवसेनेच्या समस्त नगरसेवक आणि उमेदवारांच्या वतीने एक आम्ही भद्रावतीकरांना आश्वस्त केलं होतं, जर इथे भद्रावती नगरपालिकेवर शिवसेनेची सत्ता आली आणि इथे नगराध्यक्षपद नगराध्यक्ष शिवसेनेचा जर झाला तर सर्वात मोठं काम हे आम्ही भद्रावती सब्जी मार्केटमध्ये जे लागलेलं देशी दारूचं दुकान, ज्याला तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी अवैधरित्या मंजू अवैधरित्या मंजुरी दिली, ते हटवू आणि ते बंद करू असं आश्वासन आम्ही समस्त व्यापाऱ्यांना आणि भद्रावतीकरांना दिला होता. आणि त्या माध्यमातूनच आम्ही मीटिंगचा सर्वात पहिला विषय, विषय क्रमांक एक हाच आम्ही तो ठेवला होता. आणि कालचा जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याबद्दल हा एक श्रेयवादाचा केविलवाना प्रकार होता. त्यात कुठेही म्हणजे असं राजकारण आम्हाला दिसत आहे, पण हा भद्रावती मायबाप जनतेने जो आमच्यावर विश्वास टाकला होता त्याचं फलित म्हणून, पूर्तता म्हणून आम्हाला ते काम करायचं होतं आणि त्यामुळेच आम्ही विषय क्रमांक एक वर तो विषय ठेवला आणि तो सर्व नगरसेवकांच्या, शिवसेनेच्या आणि समस्त नगरसेवकांच्या वतीने आम्ही तो मंजूर करून घेतला. परंतु अतिउत्साही असलेले एक स्वीकृत नगरसेवक यांना श्रेयवादाची इतकी घाई आहे की ज्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम जो सव्वीस जानेवारीला आम्ही आयोजित केला होता त्या सांस्कृतिक कार्यक्रमांना सम-, समस्त विरोधी पक्षाच्या नगरसेवकांनी बहिष्कार टाकलेला होता.
भद्रावतीची निवडणूक झाल्यानंतर पहिली सर्वसाधारण सभा ठरल्याप्रमाणे दोन नऊ तारखेला काल झाली. तिचा अजेंडा दोन तारखेला दोन फरवरीलाच ठरलेला होता. त्यामध्ये त्या सभेच्या विषय सूचीमध्ये पहिलाच विषय देशी दारूचे दुकान आणि त्या गाड्याचा पुढील का कालावधीसाठी त्याला देण्यात येऊ नये आणि ते देशी दारूचं दुकान ते रद्द करण्यासाठी त्याचा परवाना रद्द करण्यासाठी जी जे ठराव होता तो सर्वसंमतीने नगराध्यक्ष यांच्या पुढाकाराने तो पारित झाला. आणि महत्त्वाचा विषय असा होता की हे दुकान काल परवा लागलेलं नाही, याच्यापूर्वी जेव्हा ते लागलं त्यामधल्या त्या जवळपास तीन वर्षाचा कालावधी लोटून गेला. तत्कालीन मुख्याधिकारी यांनी ते अवैधरित्या त्यांना सहकार्य करून ते दुकान तिथे थाटलं. हा महत्त्वाचा विषय जेव्हा जनतेसमोर होता, काल जो प्रकार फेसबुकवर स्वीकृत सदस्य सुनील आमोदर यांनी ते जे प्रसिद्धीसाठी टाकला, ते श्रेयवादा श्रेय घेण्याचा प्रयत्न केविलवाणा प्रयत्न होता. कारण हे जर त्यांना करायचं होतं तर तीन वर्षाचा काळ लोटून त्यांनी तीन वर्षात कोणतं आंदोलन केलं ते देशी दारूचं दुकान हटवण्यासाठी? जनमानसामध्ये, जनसामान्यामध्ये, मार्केटमध्ये, व्यापाऱ्यामध्ये त्याच्या विरुद्धचा विरोध विरोध त्याचा विरोध जो होता, तो रोष जो होता जनतेमध्ये, त्या रोषासाठी या काल जे ठराव पारित झाल्यानंतर त्यांनी एकदम ते जनतेसमोर जाऊन व्हिडिओ व्हायरल करून जसं काही त्यांनीच तो ठराव पारित केला. ते विरोधक आहे, आम्ही सत्ताधारी आहोत. सत्ताधारी असल्यामुळे आमच्याकडे बहुमत आहे आणि कोणताही ठराव पारित करण्यासाठी सत्ताधाऱ्यांचं सहकार्य आवश्यक असते आणि आम्ही सत्ताधारी म्हणून तो विषय आम्ही अजेंडावर आम्ही घेतला आणि इथं आम्ही श्रेयाचा विचार करत नाही. जनतेच्या मनातली जी भावना होती त्या भावनेला आम्ही मार्ग मोकळा करून दिला आणि ते दुकान तिथून रद्दबदल करून आम्ही ते पूर्णपणे प्रयत्न करू, याच्यात शंका नाही. आम्ही ते पूर्ण ठराव पारित केल्यामुळे ते होणार आहे.